विधानसभा निवडणुका जवळ आल्यात आणि विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सगळीकडे आता जे काही मोर्चे बांधणी चालू आहे, प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता, प्रत्येक म- कार्यकर्ता त्याच्या त्याच्या क्षमतेनुसार प्रयत्न करतोय. प्रत्येकाला एक आपली संधी पाहिजे, प्रत्येकाला आपला नेता पुन्हा एकदा शर्यतीत पाहिजे. हे सगळं समीकरण आपण पाहिलं किंवा पाहतोय. आणि या सगळ्यांमध्ये आता काही गोष्टी अशा समोर यायला लागल्या की ही मोर्चे बांधणी चालू असताना राजकीय लोक यामध्ये सहभागी होणं किंवा राजकीय क्षेत्रातील लोकांकडून अशी तयारी होणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. पण आता शासकीय प्रशासकीय क्षेत्रातील लोकांनी यासाठी तयारी करणं आणि त्या अनुषंगानं मोर्चे बांधणी करणं कुठे ना कुठेतरी अनपेक्षित वाटतं. आणि आता हे अनपेक्षित वाटण्यापाठीमागे अनेक कारणं आहेत. हे कारणं तपासण्या अगोदर असे महाराष्ट्रातले असे तीन नेते म्हणजे दोन असे मंत्री आणि एक आमदार असे आहेत की त्यांचे जे काही पी ए आहेत ते पी ए आता निवडणुकीच्या रणांगणात उतरणार आहेत असं दिसतंय. पण ते पी ए नेमके कोण आहेत, त्यांचं कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी आहे आणि संबंधित मतदारसंघात नेमकं चाललं काय, या सगळ्या गोष्टींचा आढावा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊया. अर्थात अजूनही आपण आपल्या Maharashtra Bhumi च्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता या विषयाचा अभ्यास करत असताना किंवा याबद्दल चर्चा करत असताना अगोदर आपण हे पाहिलं पाहिजे की नेमके कोणते नेते आहेत, कोणत्या नेत्यांचे पी ए विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि कोणत्या मतदारसंघातून ते इच्छुक आहेत. याचा विचार करत असताना आपल्याला पहिलं नाव जे समोर येतं ते म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde. आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे जे खाजगी सचिव राहिलेले आहेत ते म्हणजे बालाजी खतगावकर. आता हे जे बालाजी खतगावकर आहेत त्यांना नांदेड जिल्ह्यातील मुखेड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत असं बोललं जात आहे. आणि या सगळ्यांमध्ये दुसरं नाव जे येतं आहे ते म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जे ओ एस डी आहेत, ओ एस डी राहिलेले आहेत ते म्हणजे सुमित वानखेडे. ते वर्धा जिल्ह्यातून आर्वी विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. म्हणजे Devendra Fadnavis यांचा आता विषय निघाला म्हणूनच एक पुन्हा असं सांगावंसं वाटतं की Devendra Fadnavis जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांचे जे काही पी ए होते, स्वयं सचिव जे होते, त्यांचं नाव होतं अभिमन्यू पवार. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती. ते सध्या लातूर जिल्ह्याच्या औसा मतदारसंघाचे आमदार आहेत. आता वानखेडे देखील कुठे ना कुठे अभिमन्यू पवार यांचं अनुकरण करून आमदार होण्याचं स्वप्न बघत असावेत किंवा तशी त्यांची इच्छा असावीत असं एकंदरीत बोलण्यात येतं.
यामध्ये तिसरं नाव येतं ते म्हणजे भाजपाचे जे आमदार आहेत Mahesh Landge यांचे जे पी ए आहेत सोमेश वैद्य हे सोलापूर दक्षिण मतदारसंघातून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तशी ते तयारी करत आहेत असंही बोललं जात आहे. आता या सगळ्यांमध्ये जर आपण त्या संबंधित म मतदारसंघाच्या त्या संबंधित विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर आपल्याला काही गोष्टी अशा दिसून येतात की जर यांना जर संधी मिळाली, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून म्हणा किंवा महायुतीकडून म्हणा, यांना संधी मिळाली तर तिथले जे आता स्टँडिंग आमदार आहेत त्यांचं काय होणार, म्हणजे ते सध्या काय करताय आणि तिथं कोणत्या पक्षाचा आमदार आहे त्या अगोदर आपण पाहून घेऊ. म्हणजे आता नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला मुखेड विधानसभामध्ये, म्हणजे जिथून बालाजी खतगावकर हे इच्छुक आहेत, तिथं तुषार राठोड हे सध्या तिथले आमदार आहेत. आता सध्या स्टँडिंगच्या आमदारांचं तिकीट कापून त्यांच्या म्हणजे दुसऱ्या पक्षाच्या, आता हे भाजपाचे आहेत आणि तिथून जे इच्छुक आहेत खतगावकर ते आहेत शिंदे गटाचे, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या आमदाराचं तिकीट कापून शिंदे गटाच्या उमेदवाराला, तेही नेत्याला नाही तर प्रशासकीय अनुभव असणाऱ्या पी एला तिथून उमेदवारी देणं हे कुठेतरी तार्किक वाटत नाही किंवा त्या अनुषंगानं तशी भूमिका महायुती घेईल असंही वाटत नाही. जर तसं झालंच तर तुषार राठोड कदाचित नाराज होऊ शकतील किंवा त्यांचे जे समर्थक आहेत किंवा त्यांच्यासोबत जे काम करतात किंवा त्यांच्या व्यतिरिक्त पक्षातील मित्रपक्षातील जे काही उमेदवार इच्छुक आहेत तेही नाराज होतील, त्याचा मोठा फटका विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे जे ओ एस डी राहिलेत सुमित वानखेडे, आता हे वर्धा जिल्ह्यातून आर्वी इथून इच्छुक आहेत असं आपण पाहिलं, पण इथं सध्याचे जे आमदार आहेत, विद्यमान जे आमदार आहेत दादाराव केचे आहेत, ते भाजपाचेच. आता त्यांचं वय जर आपण पाहिलं तर जे काही भाजपाचे नियम व अटी आहेत जर ते आता पकडली तर तर त्या नियम अटीच्या ते बाहेर जातात असं दिसून येते आणि त्यामुळं त्यांना ते तिकीट कापू शकतात अशी शक्यता आहे. पण आता या सगळ्यांमध्ये जर त्यांची वय बाजूला ठेवलं किंवा त्यांचं तिकीट जरी कापलं तरी त्यांच्या घरातल्या किंवा त्यांच्या जवळच्या असणाऱ्यालाच ते तिकीट दिलं जाईल अशी खातरजमा ते करतील किंवा मग बंडखोरी करतील किंवा इतर पक्षाची दारं त्यांच्यासाठी उघडे असतील अशी चर्चा आहे. म्हणजेच एकदमच त्यांचं तिकीट कापून अगदीच दुसऱ्याच्या हातात देणं थोडंसं तिथंही तार्किक वाटू शकतं आणि तिथून भारतीय जनता पक्ष असं स्टँड घेईल का याबद्दल शंका जरी असली तरी फडणवीस यांच्यासमोर कोणाचं चालत नाही असा एक सगळीकडे समज आहे आणि त्यामुळे तिथून हा उमेदवार दिला तर कदाचित त्यांना विरोध होणार नाही, पण कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण मात्र नक्की असू शकतं. आता यामध्ये तिसरं जे नाव आहे भाजपाचे जे आमदार आहेत Mahesh Landge यांचे जे पी आहेत सोमेश वैद्य, सोलापूर दक्षिण मतदारसंघातून ते विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. पण भाजपाचे सुभाष देशमुख सध्या या मतदारसंघाचे आमदार आहेत. आता त्यांचंही वय जर आपण पाहिलं तर माझ्या माहितीनुसार ते पासष्टच्या वरती त्यांचं वय आहे आणि तिथलं जर वयाचं समीकरण इथंही जर लागू झालं तर त्यांचं तिकीट कापण्यात येऊ शकतं, त्यांना दुसरी जबाबदारी दिली जाऊ शकते. पण अर्थात त्यांच्या घरातल्याच उमेदवाराला तिथलं समीकरण पाहून, गणित पाहून त्यांनाच उमेदवारी दिली जाऊ शकते असंही बोललं जात आहे. हे तीन पी ए जरी आगामी विधानसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून पुढे येण्याच्या तयारीत असले तरी एक राजकीय जी गणितं असतात, नीती असते, त्यामध्ये हे पक्के बसतील का किंवा बसलेच तर यांना लोक स्वीकारतील का, कार्यकर्ते स्वीकारतील का, पदाधिकारी स्वीकारतील का? मुख्य म्हणजे महायुतीच्या तिन्ही घटकातील पक्ष, घटक पक्ष स्वीकारतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.